महाड शहरासोबत बावीस गावांवर पाणी टंचाईची टांगती तलवार, तर कोथुर्डे धरणाच्या पाण्यानं तळ गाठलाय. महाड शहराला पाणी पुरवठा होणाऱ्या कोथुर्डे धरणातील पाणीसाठा झपाट्यानं कमी झाला असून एप्रिल महिना अर्धावर असतानाच आता कोथुर्डे धरणाचं पाणी तळाला गेलंय. त्यामुळे आता महाड शहरासह बावीस गावांवर पाणी टंचाईची टांगती तलवार लटकलेली पाहायला मिळतीये. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
महाराष्ट्रात काही भागामध्ये पाणी टंचाईची समस्या निर्माण झालेली आहे. त्यातच रायगड जिल्ह्यातील प्रमुख धरणाची देखील पाणी पातळीमध्ये प्रचंड घट झालेली आहे. सध्या आपण आहोत ज्या ठिकाणाहून महाड शहराला पाणी पुरवठा केला जातो तोच हा कोथुर्डे धरण आहे आणि कोथुर्डे धरणाची सध्याची परिस्थिती आपण पाहिली तर पूर्णपणे पाण्याने जो आहे तो तल गाठला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पंप लावून जो आहे तो पाणी उपसा केला जातो आणि अनेक गावाला या ठिकाणी पाणी पुरवठा होत आहे. सध्याच्या परिस्थिती आपण पाहिली तर जवळपास महाड शहरासोबत बावीस गावांना याच धरणातून जो आहे तो पाणी पुरवठा केला जातो. मात्र सध्याची परिस्थिती पाहता या बावीस गावांसोबत जो आहे महाड शहराला देखील पाणी टंचाईची समस्या निर्माण होऊ शकते. यासाठी नगर परिषदेकडून नागरिकांना आवाहन केलं जात आहे की पाणी जपून वापरा आणि त्यामुळे एक दिवसाआड जो पाणी सोडण्याचा निर्णय जो आहे तो महाडच्या नगर परिषदेने घेतला आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.